श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे तीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार shanivar आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली sankshti chaturthi. ही sankshti chaturthi या वर्षातली शेवटची sankshti आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी काही सेवा व उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी समस्या ज्या आहेत त्या पूर्णपणे नष्ट होतील. तर chaturthi ही गणपती बाप्पांना समर्पित मानली जाते. या दिवशी म्हणजेच चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे जागृत अवस्थेमध्ये असतं, त्यामुळे या दिवशी बाप्पांच्या आव-, आवडीच्या गोष्टी केल्याने आपल्याला त्याचं शीघ्र फळ मिळतं, बाप्पांचे शुभाशीर्वाद लाभतात. तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती फोटो आपल्या देव्हाऱ्यामध्ये असते, तर त्यांच्यासमोर आपल्याला काही उपाय करायचे असतात, त्यांची काही सेवा करायची असते, जसं की अभिषेक, लाल रंगाचं फूल, दुर्वा, बाप्पांच्या आवडीचे मोदक, बुंदीचे लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, ह्या काही सेवा आपण बाप्पांसाठी करत असतो. यासोबतच काही विशेष उपाय केले तर त्याचं देखील आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. त्यामुळे असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो कशा प्रकारे करायचा आहे, बाप्पांसमोर एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यानंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे, त्यावरती कोणती सेवा करायची आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बघा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या आयुष्यामधील असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. आपल्याला काही टेन्शन असेल, भरपूर दिवसापासून आपली एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर त्या इच्छापूर्तीसाठी, तसेच आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, जसं की घरामध्ये वारंवार आजारपण वाढत जा असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नसतील, म्हणजेच आर्थिक समस्या असतील, तर ह्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात, त्या पूर्णपणे नष्ट व्हाव्यात, यासाठी हा अतिशय साधा सोपा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, उपाय अतिशय साधा सोपा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. आता घरी करायचं असेल तर त्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये बाप्पांचा फोटो किंवा बाप्पांची मूर्ती असणं आवश्यक आहे. आणि जर घरात फोटो मूर्ती नसेल तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं. त्यामुळे तुमच्या घराच्या आसपास एखादं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक लिंबू लागणार आहे. तर लिंबू हे पाहून घ्यायचं, घरात असलेलं खराब झालेलं सडलेलं असं लिंबू घ्यायचं नाही. नवीन एक लिंबू आणायचं आहे, पिवळं असावं, यावरती कोणतेही डाग नसावेत, म्हणजे काळा वगैरे असा डाग पडलेला लिंबू पण या उपायासाठी चालणार नाही.
तर बघा, घरात लिंबू नसेल तर तुम्ही हा लिंबू विकत आणायचा आहे आणि फ्रेश असा लिंबू या उपायासाठी आपल्याला वापरायचा आहे. बघा, लिंबू जो आहे तो नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो. लिंबाचे अनेक उपाय आपण बघितलेले आहेत. लिंबू हे घरामध्ये असलेले दोष, आपल्याला काही करणीबाधा असेल, आपल्या घरामध्ये असलेल्या इडापिडा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असतो. म्हणूनच तुम्ही एखाद्या दुकानाबाहेर किंवा एखाद्या घराबाहेर सुद्धा लिंबू मिरची टांगलेली तुम्ही बघितली असेल तर ती याच कारणासाठी असते, कारण लिंबामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही खूप जास्त असते. त्याचबरोबर आपल्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा आपण लिंबाचा हा उपाय करू शकतो. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. तर आता sankshti chaturthi सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू झालेली आहे. ती उद्या म्हणजेच दुसऱ्या दिवशी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे दिवसभरामध्ये कधीही करता येईल. तर बघा, यासाठी आता सकाळी तुम्ही गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, बाप्पांचं विधिवत पूजन करायचं, बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे, ज्यामध्ये मोदक, बुंदीचे लाडू, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा बाप्पांना अतिशय प्रिय आहे. यातील जो जमेल तो नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा. एखादं लाल रंगाचं जास्वंदाचं फूल तुम्हाला भेटलं तर ते आवर्जून अर्पण करावं. एकवीस दुर्वा बाप्पांना अर्पण कराव्यात, बाप्पांची आरती करावी आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरी करणार असाल तर तो कसा करायचा आणि मंदिरात जाऊन करणार असाल तर तो कसा करायचा ही सगळी माहिती तुम्हाला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर बघा, आता उजव्या हातामध्ये आपण जो लिंबू घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर मूठ बंद करायची आहे. आता मूठ बंद केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या बाप्पांसमोर व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर बाप्पांच्या प्रभावशाली मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम गणगणपते नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे किंवा तुम्हाला जो बाप्पांचा मंत्र येत असेल तो तुम्ही एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. त्याचबरोबर संकटनाशक स्तोत्र हे सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. हे जे स्तोत्र आहे तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळेल, तिथून तुम्ही ते पठण करू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं तर तिथून तुम्ही ते श्रवण करू शकता. अशा प्रकारे त्या लिंबाला तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही पठण करता ना तर तुमचा शब्द न शब्द तुमच्या वा वास्तूमध्ये घुमत असतो आणि वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणते, म्हणून वास्तुदोष नष्ट होतात. म्हणून मोठ्याने मंत्रोच्चार करावा. आता मोठ्याने मंत्रोच्चार केल्यानंतर पुन्हा एकदा आपली इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर तो लिंबू जो आहे तो गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल त्याच्या मागे आपल्याला ठेवायचा आहे. ब लक्षात घ्या, पुढे ठेवायचा नाही तर गणपती बाप्पांच्या मागे ठेवायचा आहे. आता दिवसभर आणि रात्रभर आपल्याला तो लिंबू तिथेच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी रविवार आहे. रविवारी आपल्याला काय करायचं आहे, तो लिंबू तिथून उचलायचा आहे आणि जिथे कुठे वाहतं पाणी आपल्या घराजवळ असेल तिथे जायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा लिंबू विसर्जित करण्याआधी परत एकदा आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी विघ्न दूर व्हाव्यात, यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तो लिंबू जो आहे तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आता वाहतं पाणी वगैरे तुमच्या घराच्या आसपास नसेल तर अशा वेळेस तो लिंबू जो आहे तो तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, हरकत नाही. आता त्यानंतर तुम्ही जर हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करणार असाल तर अशाच प्रकारे लिंबू तुम्हाला मंदिरामध्ये गेल्यानंतर उजव्या हातामध्ये पकडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एक वेळा तुम्हाला संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हा जो लिंबू आहे तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करून बाप्पांच्या मूर्तीच्या मागे तुम्हाला ठेवायचा आहे आणि घरी यायचं आहे. घरी येत असताना तुम्हाला ते लिंबू परत आणायचं नाही. मंदिरात असतील असलेले पुजारी किंवा सेवेकरी तो जो लिंबू आहे तो निर्माल्यामध्ये टाकून देतात किंवा मंदिरामध्ये असलेलं साहित्य जिथे कुठे ते विसर्जित करतात तिथेच हा लिंबूसुद्धा विसर्जित केला जाईल. त्यामुळे हा लिंबू तुम्हाला परत घरी घेऊन यायचा नाही. अतिशय साधा सोपा उपाय आहे पण अतिशय प्रभावशाली आहे. वर्षातली शेवटची संकष्टी आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.